नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्यासमोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे बीडचा भावी आमदार कोण. परंतु मित्रांनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी पटकन माझ्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, खरं तर विधानसभा निवडणुकीला भरपूर दिवस आहेत, लोकसभा निवडणुकीचे निकाल आणखी लागलेले नाहीत आणि तरीही बीड विधानसभेचा भावी आमदार कोण असा विषय मी जेव्हा चर्चेला घेतला आहे त्याचं कारणही तसंच आहे की नुकतीच बीड लोकसभेचं मतदान पार पडलेलं आहे, उमेदवारांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे आणि याचा निकाल तेवीस मेला लागणार आहे. परंतु बीड विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे दोन गट होते, काका पुतण्यांचे दोन गट होते, काका म्हणजे जयदत्त अण्णा क्षीरसागर आणि पुतण्या म्हणजे संदीप भैया क्षीरसागर, या दोघांचे दोन गट होते आणि मागील काही वर्षांपासून कुरघोडीचं राजकारण या दोन्ही गटांकडून सुरू होतं आणि मग याला वाट मोकळी करून देण्याचं काम काल परवा जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करून केलं आणि मग त्यानंतर हा मुद्दा चर्चेला येतो की बीडचा भावी आमदार कोण. मित्रांनो, जेव्हा तेवीस मेला लोकसभेचा निकाल लागत असेल तेव्हा प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय कोणत्या उमेदवाराला किती लीड मिळाली याचं जेव्हा चाचपणी होईल, सर्व आकडे आपल्या समोर येतील, तेव्हा बीड विधानसभेचा आमदार पण त्या आकडेवारीमध्ये ठरलेला असणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे की आपण जेव्हा संदीप भैया आणि जयदत्त अण्णा यांचं राजकारण पाहतो तेव्हा जयदत्त अण्णा हे मागील बऱ्याच वर्षांपासून राजकारणामध्ये आहेत, जुने जाणते वयस्क लोक त्यांच्या सोबत आहेत आणि जेव्हा त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उघडपणे युतीच्या डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना पाठिंबा द्यायचा असं जाहीर केलं आणि त्यानंतर त्यांनी भरपूर प्रचार सभा, प्रचार बैठका संपूर्ण बीड विधानसभेमध्ये घेतल्या आणि दिवसाला अंदाजे सहा ते नऊ सभा ते दररोज घेत होते आणि पूर्ण मतदारसंघ त्यांनी पिंजून काढला. तशाच प्रकारे संदीप भैया यांना जो चाहणारा वर्ग आहे तो युवा वर्ग आहे आणि युवकांची एक मोठी फळी त्यांच्या बाजूने आहे आणि त्यांनी देखील त्यापूर्वीपासूनच पूर्ण मतदारसंघामध्ये सभा घेणे असेल, प्रचार फेऱ्या असतील, प्रचार दौरे असतील, हे सर्व काढण्याचं काम संपूर्ण प्रचाराच्या वेळी केलेलं आहे. आणि संदीप भैयांनी बजरंग बाप्पांसाठी कंबर कसली होती आणि जयदत्त अण्णांनी डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्यासाठी कंबर कसली होती. जेव्हा बीड विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या दोन्हीही उमेदवारांनी आणि आमदार होण्यासाठी इच्छुक असलेल्या दोन्ही उमेदवारांनी दिवसरात्र मेहनत करून आपापल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी, आपापल्या समर्थनाच्या उमेदवारांसाठी अहोरात्र मेहनत घेतली आहे. आणि जेव्हा मग बीडच्या मतदानाची मतमोजणी तेवीस मेला होईल तेव्हा नक्की लीड कोणाला मिळणार याबाबत बीड विधानसभेच्या मतदारसंघामधील सर्व मतदारांमध्ये उत्सुकता असणार आहे आणि खास उत्सुकता असणार आहे ती जयदत्त अण्णा क्षीरसागर आणि संदीप भैया क्षीरसागर या दोन्ही व्यक्तींसाठी. आणि मग जेव्हा जर असं घडलं की बजरंग बाप्पा सोनवणे यांना जर चांगली लीड मिळाली तर बीड विधानसभेसाठी भावी आमदार हे संदीप भैया क्षीरसागर नक्की होऊ शकतात आणि पुढील होणाऱ्या विधानसभेला ते चांगल्या विश्वासाने सामोरे जाऊ शकतात. परंतु जर बीड विधानसभेमध्ये लोकसभेसाठी डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना चांगली लीड मिळाली तर मग जयदत्त अण्णा क्षीरसागर हे वेगळ्या आत्मविश्वासाने विधानसभेसाठी सामोरे जाऊ शकतात आणि या लीडवरच अवलंबून असेल की बीडचा भावी आमदार कोण होणार. सध्या तरी सर्व मतपेटीमध्ये बंद आहे. आपल्याला तेवीस तारखेला नक्की कळू शकेल. तुर्तास थांबतो. आजच्या पुरतं इतकंच. धन्यवाद.